रामकृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आपण आज आलेलो आहोत अशा एका ठिकाणी की जिथे तुम्हाला हे जे शिवलिंग दिसत आहे, या शिवलिंगाचं एक अतिशय महत्त्वाचं गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि दाखवणार आहे की या लिंगातून जे शिवलिंग आहे त्याच्यामधून पाणी सतत कंटिन्युअस वाहत राहतं आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे शेजारी त्याचा तो एक झरासुद्धा आहे, जो कुंड आहे, त्या कुंडातून सतत कंटिन्युअस उन्हाळा पावसाळा पाणी येत राहतं. ही एक याची खासियत आहे. याची माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. आपण हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि शेअर करा आणि हे याचं ठिकाण कुठे आहे तेही मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तर खूप छान ठिकाण आहे, पाहण्यासारखं आहे. जागृत देवस्थान आहे असं म्हणतात येथील हे देवस्थान. नक्कीच मी तुम्हाला याची माहिती अगदी थोडक्यात सांगणार आहे. तर नक्कीच पाहत राहा आणि Desk Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मित्रांनो, आपण पाहत आहात Nageshwar mandir चांडोली आणि हे चांडोली जे गाव आहे या गावाकडे यायचं कसं, तर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर पुणे जिल्हा माहीत असेल आणि पुणे जिल्ह्यामध्ये पुणे नाशिक महामार्ग हायवे जर आपल्याला माहीत असेल तर हायवेने सरळ मंचर गाठायचं. मंचर बसस्थानकावरून विचारलं असता मंचर हे आंबेगाव तालुक्यामध्ये येतं आणि आंबेगाव तालुका मंचर या ठिकाणाहून तिथे कोणालाही विचारलं तर चांडोलीला कसं जायचं, तर पिंपळगाव फाट्यावरून सरळ रांजणी गावाकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती थोरांदळे चांडोली अशी गावे लागतात.
त्या नागेश्वर मंदिर बसवले.
तर या चांडोली गावाच्या थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतं.
पाणी त्याच्यातलं नाही घ्यायचं कधीच.
अगदी
पडलेलंच ते घ्यायचं.
येतोय कुठून पण?
मंदिर नाही म्हणता येणार, परंतु एका रस्त्याच्याच
पिंडीतून येतंय ना पाणी?
हे कमी उन्हाळ्यात सुद्धा असं उकळ्या असते जोरात.
साईडला छोटंसं पत्र्याचं आता व्यवस्था केलेली आहे वरून. तर या शिवलिंगामधून सतत पाणी वाहत राहतं आणि सतत पाणी या शिवलिंगामधून बाहेर येत राहतं.
तर लोक सांगतात दृष्टांत असा पहिला खडक होता, जेसीबीने उकरायला लागलं त्यानंतर मला दृष्टांत आला की ते मला माझं हे आहे.
प्रथमतः याचा शोध जो आहे तेथील काही ग्रामस्थांना किंवा त्या गावातील लोकांनी हे पाहिलं आणि इथे आता चांगली व्यवस्था केलेली आहे.
ओपन होतं सगळं.
याचं बांधकाम वगैरे करून आता खूप छान स्थळ हे बनवलेलं आहे. तर 24 तास 12 महिने या शिवलिंगामधून पाणी सतत बाहेर येत असतं आणि शेजारीचं एक कुंड देखील आहे. तर शेजारी जो कुंड आहे त्या कुंडातून सुद्धा सतत पाणी बाहेर येत असतं आणि हीच याची एक खासियत आहे. जागृत देवस्थान म्हटलं जातं. सतत तुम्ही जर व्यवस्थित बारकाईने बघितलं तर कंटिन्युअस हे पाणी वाहत असतं. बरेच भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात आणि याचा लाभ घेतात, दर्शनाचा लाभ घेतात. तर इथे अगदी एक छोटासा ओढा आहे आणि या ओढ्याच्या अगदी काठीच <clears throat> हे Shivling आहे आणि ह्या पिंडीतून सतत बाहेर पाणी येत असतं. बाराही महिने येथे पाणी, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये इथे पाणी असतं. अधिकची काही माहिती मिळालेली आपल्याला मिळाली नाही इथे, परंतु नक्कीच याविषयी आणखी डीपमध्ये माहिती आपल्याला मी तेथे जाऊन नंतर चौकशी करून मी आपल्यासाठी ती सांगेलच.
हे इकडून रिटर्न
परंतु प्रथमदर्शी आपण जर पाहिलं तर इथे हा एक छोटासा कुंड आहे आणि या कुंडातून सतत पाणी वाहतं आणि हे पाणी अगदी बाराही महिने 24 तास या कुंडातून वाहत असतं असं म्हणतात. आणि अनेक या परिसरातील नव्हे तर आजूबाजूच्या ज्या ज्या लोकांची देवावरती श्रद्धा आहे, शंकर महादेवावरती श्रद्धा आहे, Nageswar देवावरती श्रद्धा आहे, ते सर्व लोक इथे भाविक भक्त अगदी दर्शनासाठी येतात. आणि वर्षातून एकदा इथे एक छानशी यात्राही भरते. या देवाचं एक दिवस मोठी यात्रा या देवाची भरते इथे. या परिसरातील चांडोली परिसर, आंबेगाव परिसर, नारायणगाव मंचर या भागातील, जुन्नर तालुक्यातील तसेच राजगुरुनगर तालुक्यातील हे सगळी लोक इथं दर्शनासाठी आवर्जून येत असतात. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. या ठिकाणी जायचं कसं ते आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस देईलच, तर आपण नक्की जाऊ शकता आणि ह्या जागृत देवस्थानाचा नक्कीच दर्शनाचा लाभ घेऊ शकता. तर पाहत राहा desk marathi आणि आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि desk marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.